पुण्यात विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या घटनेनंतर पुणे शहरासह संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली होती. सकाळी घराच्या बाहेर पडल्यानंतर सतीश वाघ यांचं अपहरण करण्यात आलं होतं. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या कुणी केली असेल असा प्रश्न उपस्थित केला जात होता. पण आता या हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आला असून सतीश वाघ यांच्या हत्येमागे नेमकं कोण होतं हे देखील स्पष्ट झालं आहे. सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी नेमकी कोणी दिली, तसेच नेमके कोणत्या कारणामुळे त्यांची हत्या करण्यात आली, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील मांजरी परिसरात 9 डिसेंबरला पहाटे 6:30च्या सुमारास ही घटना घडली. सतीश वाघ यांचं अपहरण आणि हत्या ही वैयक्तिक कारणास्तव करण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलं होतं. पण हत्येचं नेमकं कारण समोर आलं नव्हतं. अखेर 16 दिवसात हत्येचे खरे कारण समोर आले असून प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन खून केल्याचं उघड झालंय. सतीश वाघ यांच्या पत्नीनेच ही हत्या केल्याचे समोर आले आहे. म्हणजेच भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामीनेच त्यांच्या मामांची सुपारी दिल्याचे समोर आले आहे. सतीश वाघ यांची हत्या पैशांसाठी करण्यात आलेल्या अपहरणातून नाही तर अनैतिक संबंधातून झाल्याचं समोर आल्यानंतर पुणे पोलिसांनी सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिला अटक केली आहे. मोहिनी वाघ यांनी प्रियकर अक्षय जावळकर याच्या मदतीने सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचला. अक्षयने त्याच्या मित्रांना या कटात सहभागी करून घेतलं. 9 डिसेंबरला मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सतीश वाघ यांचं अपहरण करून अवघ्या 15 मिनिटातच त्यांची हत्या करण्यात आली. 2001 साली अक्षय जावळकरचे आईवडील सतीश आणि मोहिनी वाघ यांच्या फुरसुंगीतील खोलीत भाड्याने राहायला आले. अक्षयचे वय तेव्हा फक्त 9 वर्षांचे होते. सतीश आणि मोहिनी यांचा मुलगाही त्याच वयाचा असल्याने दोघांमध्ये मैत्री झाली आणि अक्षयचे वाघ यांच्या घरी येणे जाणे सुरू झाले. मात्र अक्षय जेव्हा 21 वर्षांचा झाला तेव्हा 2013मध्ये त्याचे आणि त्यावेळी 37 वर्षाच्या असलेल्या मोहिनी वाघ यांच्यासोबत अनैतिक संबंध निर्माण झाले. अक्षयच्या लग्नानंतर देखील अक्षय आणि मोहिनीचे प्रेमसंबंध कायम राहिले. सतीश वाघ यांना समजल्यावर त्यांच्यात पुन्हा वादांना सुरुवात झाली. मोहिनी वाघ यांनी त्यामुळे सतीश वाघ यांचा काटा काढायचं ठरवलं. त्यामुळे सगळे आर्थिक व्यवहार देखील आपल्या ताब्यात येतील असं त्यांना वाटलं. त्यानंतर मोहिनीने 5 लाख रुपयांची सुपारी देऊन सतीश वाघ यांची हत्या करण्याचा कट रचला. अक्षयच्या मदतीने त्यांनी ही हत्या घडवून आणली. पोलिसांनी मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांच्या कॉल रेकॉर्ड्स तपासल्यानंतर हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी त्यांच्या पार्श्वभूमीचा तपास केला आणि दोघांच्या संबंधांची पूर्ण माहिती मिळवली. यामुळे मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर यांना अटक करण्यात आली आहे. तसेच या घटनेप्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये अक्षय जावळकर, पवन शर्मा, नवनाथ गुरसाले आणि विकास शिंदे यांचा समावेश होता. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.